पतंजली योग समिती, सूर्या सोशल फाउंडेशन आणि शेळगीतील वात्सल्य प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
पतंजली योग समिती, सूर्या सोशल फाउंडेशन आणि शेळगीतील वात्सल्य प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत योग शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. हे शिबिर चार मे ते नऊ मे पर्यंत घेण्यात येत आहे. या शिबिराचं उद्घाटन वात्सल्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना केदारनाथ उंबरजे म्हणाले की, करे योग रहे निरोग. योग नियमित केल्यानं शरीराला ऊर्जा प्राप्त होते.
आपण आज हा पहिला दिवस योग शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चार ते नऊ तारखेपर्यंत सहा दिवस या ठिकाणी आपण शिबिर राबवणार आहोत. योग केल्यानंतर काय फायदा आहे आणि योग केल्यावर आपलं जीवन कसं सुखी राहतो याच्या संदर्भात सर या ठिकाणी आपल्याला माहिती देणारच आहेत. आणि सातत्याने सहा दिवसात शिबिरमध्ये आपण प्रत्येकाने या ठिकाणी लाभ घ्यावा. आज तागायत शेळगीमध्ये हा दुसरा शिबिर आपण आयोजित करत आहोत. आपल्या सर्वांचं सहकार्य या शिबिराला राहावं अशा प्रकारची विनंती करून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी महिला पतंजली राज्य प्रभारी सुधा अळ्ळीमोरे, संतोष दुधाळ, जाधव सर, बसवराज उंबरजे, शास्त्री मॅडम, शोभा तोरणगी, स्वाती राऊत, राजश्री औसेकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
भव्य आणि दिव्य या शिबिराचं आयोजन करणारे आदरणीय केदारजी उंबरजे सर, त्याचबरोबर आमचे युवा ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दुधाळ सर, तसेच माजी जिल्हा प्रभारी आदरणीय जाधव सर, समस्त योग शिक्षिका आणि उपस्थित असलेले सर्व योग साधक, आजच्या ह्या दिनानिमित्त आदरणीय उंबरजे सरांनी जी पर्वणी आप तुम्हाला आम्हाला सर्वांना दिलेली आहे त्याचा लाभ येत्या नऊ तारखेपर्यंत प्रत्येकाने घ्यावा आणि आपलं आरोग्य सुदृढ आणि सुंदर राखावं अशी विनंती करते.
योग, आयुर्वेद, ॲक्युप्रेशर, दिनचर्या, ऋतुचर्या या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या माध्यमातून देत आहोत. या शिबिरासाठी आपल्याला मदत करणारे किंवा संयोजन करणारे आदरणीय केदार सर यांचंही पतंजली परिवाराच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो.
तसंच दिनांक सात ते नऊ मे पर्यंत स्वामी रामदेव महाराज यांचे परमशिष्य स्वामी आदित्यदेव यांची उपस्थिती लाभणार आहे. स्वामी आदित्यदेव हे तीन golden book of world record holder आहेत. तसंच त्यांनी पाच हजार सूर्यनमस्कार साडेनऊ तासात करून वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे.
सर्वात जलद म्हणून एका तासात पाचशे पंच्याऐंशी वेळा त्यांनी सूर्यनमस्कार घातले आहेत. तरी त्यांच्या सानिध्यात शेळगी भागातील लक्षेट्टी नगर इथं मातोश्री मंगल कार्यालयासमोर सकाळी पाच ते साडेसातपर्यंत शेळगी, दहिटणे आणि शहरातील समस्त नागरिकांनी स्वामींच्या महत्त्वाकांक्षी शिबिराला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून योगाचा आणि त्यांच्या सहवासाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.